नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा खास पदार्थ आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन विशेष तिरंगा इडली. तर मंडळी, तिरंगा इडली कशी बनवायची हे आपण बघून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मंडळी, मी इथे रात्री तांदूळ व उडीद डाळ पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, त्याचबरोबर आता अर्ध्या तासापूर्वी पोहे भिजत घातलेले होते. तर मंडळी, सर्व हे एकत्र करून आपल्याला थोडं थोडं करून असं मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे. स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण तो ब्रिटिश राजवटीपासून देशाच्या स्वातंत्र्याचे आणि सार्वभौम प्रजासत्ताकच्या स्थापनेचे प्रतिनिधित्व करतो. भारतीयांनी एकत्र येण्याची आणि त्यांच्या समृद्ध इतिहासाचा, संस्कृतीचा आणि कर्तृत्वाचा अभिमान बाळगण्याची ही वेळ आहे. तर मंडळी, मी इथे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे, दळून घेतलेलं आहे. त्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं की अर्धा ते 1 तास आपल्याला हे साईडला असं भिजवून घ्यायचं आहे. छानपैकी 1 तास मी इथे भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ व त्याचबरोबर घालून घ्यायचं आहे थोडासा सोडा. इथे बेकिंग सोडा मी घेतलेला आहे. मंडळी, हे मिश्रण आपल्याला 3 ठिकाणी करायचं आहे. इथे मी तिरंगा इडली बनवत आहे, त्यासाठी जितक्या प्रमाणात कलरच्या इडल्या बनवायच्या आहे तितक्या प्रमाणात साईडला करून घ्यायचं आहे 2 भांड्यांमध्ये. त्यानंतर त्यामध्ये कलर घालून घ्यायचा आहे. थोड्या थोड्या प्रमाणात मी हे साईडला करून घेतलेलं आहे. मंडळी, तुम्ही स्वातंत्र्य दिन विशेष कोणता पदार्थ बनवला आहे कमेंट करून नक्की कळवा. आता मी इथे एका पहिल्या भांड्यामध्ये थोडासा ऑरेंज कलर घालून घेत आहे, त्याचबरोबर दुसऱ्या भांड्यामध्ये ग्रीन कलर घालून घ्यायचा आहे. हे कलर आपल्याला व्यवस्थित असे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून कुठेही सफेद रंगमध्ये आढळायला नाही पाहिजे. व्यवस्थित असे मी दोन्ही कलर इथे मिक्स करून घेतलेले आहे. मंडळी, स्वातंत्र्य दिन विशेष आज तुमच्याकडे खास पदार्थ कोणता हे कमेंट करून नक्की कळवा. आणि रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आता आपल्याला हे इडली पात्रात घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी आधी इडली पात्र गॅसवरती गरम करायला ठेवते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. जितक्या प्रमाणात भांडं वरती राहील तितक्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ का घालायचं आहे, कारण की भांडं काळं पडू नये म्हणून आपण इथे मिठाचा वापर करतो. आता आपल्याला भांड्यांना तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे 3च पात्रांचा वापर करणार आहे, कारण की एका पात्रात 4 इडल्या तयार होतात आणि तिरंगा बनवण्यासाठी मला 3च इडल्यांचा उपयोग आहे, तर मी इथे 3 पात्र बनवत आहे. तर सर्वप्रथम आपण इथे व्हाईट कलरची इडली बनवून घेणार आहोत, ज्यात कुठलाही कलर घातलेला नाही. आणि मंडळी, मी जो कलर वापरलेला आहे तो फूड कलर असून त्यांनी कुठलाही धोका नाही. मंडळी, मी इथे छानपैकी असं इडली पात्रात भरून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते.
एका पाठोपाठ आपल्याला तिन्ही रंगाचे आपल्याला इडली पात्र भरवून घ्यायचे आहेत. इथपर्यंत आलाच आहात तर ठोका एक लाईक आणि छान अशी कमेंट करा. इथे मिश्रण करून घेतलेलं मी तिन्ही पात्रांमध्ये घालून घेते. त्याला खाली छान असं तेल लावलेलं आहे, जेणेकरून इडली मऊसूत होईल, छान वाफेल आणि निघताना देखील पटकन निघेल. मंडळी, सगळं मिश्रण मी तिन्ही ह्याच्यामध्ये तिन्ही कलरचं घालून घेतलेलं आहे. चला तर मंडळी, आता आपण हे वाफवून घेऊयात. तर इडली पात्र खूप छान असं गरम झालेलं आहे, त्यातलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून हे तिन्ही भांडे त्यामध्ये घालून घ्यायचे आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हे मध्यम आचेवर इडली छान अशी वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून ती छान अशी वाफेल, मऊसूत होईल आणि खायला देखील चविष्ट लागेल. मंडळी, तुम्हाला आजची तिरंगा इडलीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आपण ठेवून घेतलेला आहे. आता 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊयात. मंडळी, आपली इडली इथे बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला दाखवते कशी इडली आपली तयार झालेली आहे ते. खरंच खूपच छान अशी आपली इडली मस्त फुगलेली आहे, खूप छान अशी बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि मराठमोळे पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy Independence Day. Take care. Bye bye.